नमस्कार पालकांनो. आजच्या काळामधल्या पालकांकरता इतक्या प्रचंड आव्हानांना त्यांना सामोरं जावं लागतं की त्यांच्यासाठी आपलं करिअर, आपलं कुटुंब, विशेषतः पालकत्व याचा समतोल सांभाळणं जवळजवळ तारेवरची कसरत करावी लागते असं म्हणायला हरकत नाही आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे काय की आपले कुटुंब आणि आपला करिअर यांचा समतोल सांभाळणं आणि त्यावेळेला वेळ द्यावा लागतो. वेळ देता येत नाही, कारण ब्रेड अँड बटरमध्ये जी उपजीविका आहे ती अधिक महत्त्वाची ठरते. काम आणि पैसा कमवणं, कुटुंबाचं पालनपोषण करणं याच्यामध्ये खूप मोठी कुतरओढ होत असते. हे एक अत्यंत महत्त्वाचं असं आव्हान आजच्या पालकत्वासमोर आहे, कारण एकावर लक्ष केंद्रित केलं तर दुसरं हातातून निसटून जातं. पालक म्हणून जर का आपण अधिक वेळ द्यायला लागलो तर आपल्याला आपला व्यवसाय किंवा नोकरी याला न्याय देता येत नाही. दुसरं असं असतं की आपल्याला मुलांना कुठल्याही गोष्टीला नाही म्हणायची भीती वाटते, कारण आपण त्यांना खरं म्हणजे द्यायला हवा असतो वेळ, पण तो वेळ आपण देऊ शकत नाही आणि मग आपण त्याची भरपाई मुलांना विकेंडला कुठेतरी घेऊन जाणं, बायकोला कपडे किंवा एखाद्या हॉटेलिंगला घेऊन जाणं, मुलांना पिकनिकला किंवा कुठेतरी मॉलमध्ये घेऊन जाणं, शॉपिंगला, त्यांच्या आवडती खेळणी घेऊन देणं आणि मग अशा वेळेला आपण मुलांना वेळ देऊ शकत नाही. त्यामुळे त्यांनी जर काही मागणी केली तर त्याला आपण नाही म्हणू शकत नाही. ही सुद्धा पालकत्वाच्या दृष्टीने असणारं हे एक मोठं दुसरं आव्हान आहे. तिसरी गोष्ट अशी आहे की आपल्याला ही भीती वाटते की मुलांना जर चुकीचं वळण लागलं, मुलांची पावलं जर का वाईट मार्गाला गेली, त्यांना जर चुकीचं पद्धतीने, बेशिस्त पद्धतीने ते वागले, संस्कार करण्यात आपण चुकलो तर लोक काय म्हणतील, लोक आपल्यावर ब्लेम ठेवतील, आपल्यावर आरोप करतील, आपल्यालाच या गोष्टीसाठी जबाबदार धरलं जाईल. त्यामुळे जसं मुलांचं पालनपोषण, त्यांचं पालकत्व, त्याबरोबरच त्यांच्यावर मोठे संस्कार, अत्यंत मौल्यवान संस्कार करणं हीही एक पालकत्वाची गरज आहे. हेही खूप मोठं आव्हान आजच्या पालकांच्या समोर आहे. चौथी गोष्ट, त्यांना एक चांगल्या दर्जाचं, अत्यंत दर्जेदार आणि चांगलं शिक्षण देण्यासाठी पालक धडपडत असतात. की एका उत्तम शाळेमध्ये जिथे चांगले संस्कार होतील, जिथे चांगला माणूस म्हणून आपला मुलगा घडेल, जिथे अभ्यासाबरोबरच इतरही छंदांना वाव मिळेल, खेळायला मिळेल मुलाला, मानसिकदृष्ट्या त्याची वाढ चांगली होईल, भावनिकदृष्ट्या तो सशक्त होईल, अशा प्रकारच्या शाळेचं, कॉलेजेसचं आपण शोध घेत असतो. आणखी पुढची गोष्ट, पुढचं आव्हान काय आहे तर या जगामध्ये आजच्या इन्फॉर्मेशन ओव्हरलोडेड झालेली आहे. चारी बाजूने डिजिटल माध्यमातून मुलांवरती माहितीचा अक्षरशः वर्षाव होतो आहे आणि या माहितीच्या वर्षावामध्ये आपल्या मुलाला व्यवस्थित ठेवणं, त्याला सुखरूप सुरक्षित ठेवणं ही पण एक मोठी जबाबदारी हे पालकत्वाच्या समोरचं आव्हान आहे.
पालकांना हे शिकावं लागतं की ही सगळी साधनं कशी वापरायची. मग हे वापर करत असताना त्याच्या ज्या मर्यादा आपण आखून देतो त्यामध्ये पालकांमध्ये आणि मुलांमध्ये वैचारिक मतभेद होत असतात आणि अशा वेळेला आपल्याला शांत राहावं लागतं. आपल्याला आपला संयम सोडून चालत नाही. मग अशा वेळेला आपल्याला आपल्यावर येणाऱ्या स्ट्रेसबरोबर डील करावं लागतं. आपल्या मुलांना या डिजिटल एजमध्ये जर वाढवायचं असेल तर ते कसं वाढवलं पाहिजे याच्याही युक्त्या शिकाव्या लागतात. आपल्याला एकीकडे आपल्याला जो पैशाचा जो ओघ असतो त्या पैशाचं योग्य रीतीने बजेटिंग किंवा व्यवस्थापन करावं लागतं. मुलांना आपल्याला पैशाचं शास्त्र शिकवावं लागतं की पैसे कसे वापरायचे, वापरायचे यापेक्षा कसे आपण साठवायचे किंवा त्याचं सेव्हिंग किंवा त्याची बचत कशी करायची. एवढंच नव्हे तर आपल्याला मुलांना हेही शिकवावं लागतं की ऑनलाईन असताना तुम्ही तुम्हाला स्वतःला सुरक्षित कसं ठेवायचं आहे, कारण सर्व बाजूंनी खूप माहिती येते आहे, इन्फॉर्मेशन येते आहे, कम्युनिकेशन करावं लागतं आहे. तेव्हा आपण सुरक्षित राहणं, त्या मुलांचा स्क्रीन टाईम लिमिटेड करणं, पॅरेंटिंगच्या स्टाईल्स कोणत्या योग्य आहेत त्या आपल्याशा करणं, मुलांचे टँट्रम्स असतात ते सांभाळणं, कल्चरकडे लक्ष देणं, एक अत्यंत प्रभावी अशा प्रकारची शिस्त घालून देणं. मला ठाऊक आहे पालकांनो की ह्या सगळ्या गोष्टी करणं हे तुमच्यासमोर एकाच वेळेला अनेक प्रकारच्या आघाड्यांवर तुम्हाला लढावं लागतं. पण जर कधी तुमच्या हातून काही चुकीच्या गोष्टी घडल्या, म्हणजे पालकत्वामध्ये कधी आपला आवाज चढतो, कधी आपण आपल्या मुलांना रागवतो, कधी आपण मुलांना नाही म्हणतो किंवा कधी कधी तर आपला राग मुलांवर सुद्धा निघतो, कधी कधी आपण हताश पण होतो. पण मला असं वाटतं की तुम्ही स्वतःला अपराधी समजू नका. आपण सगळेजण माणसं आहोत, आपल्या हातून हे घडूच शकतं आणि तुम्ही ज्या आव्हानांना सामोरं जात आहात ती आव्हानं काही साधीसुधी नव्हेत. तेव्हा या आव्हानांना तोंड देण्यासाठी कुठकुठल्या मार्गांचा अवलंब आपल्याला करता येईल याच्यासाठी तुम्ही तुमच्या वयाच्या मित्रमैत्रिणींचा जो काही ग्रुप असेल तिथे एकमेकांशी शेअर करा, योग्य व्यक्तीशी संवाद करा, एज्युकेशनली किंवा काउन्सिलिंग करणाऱ्या लोकांशी तुमच्या जर समस्या तुम्ही शेअर केल्या तर निश्चितपणे तुम्हाला याच्यातून मार्ग मिळू शकतो. कारण कधीकधी खूप हताश व्हायला होतं की हे सगळं मी कसं कंट्रोल करू, ह्या सगळ्या गोष्टींचा तोल मी कसा सांभाळू. मग तुम्ही स्वतःला दोष देता किंवा निराश होता. असं न करता आपल्याला ज्यांच्या मदतीची गरज आहे ती जरूर घ्या. मदत मिळाल्यानंतर मार्ग नक्की सापडेल. धन्यवाद.